येत्या मंगळवारी वीस तारखेला पंढरपूर शहरामध्ये आपण एका नव्या उद्योगाची सुरुवात करत आहोत हिंदुस्तान ट्रॅक्टर्स ग्रोमॅक्स या ट्रॅक्टरची डीलरशिप दोतरेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतलेली आहे वीस तारखेला मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी गृहराज्यमंत्री आदरणीय बाळानांदगावकर साहेब यांच्या हस्ते तसेच दाराशिव जनता सहकारी बँकेचे चेअरमन वसंतराव नागदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या शोरूमचं उद्घाटन करण्यात येणार आहे ह्या नवीन नवीन उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील किमान पन्नास तरुणी तरुण तरून। या लोकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून आत्तापर्यंत आपण हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी असेल हॉटेल श्रीयश असेल ग्रँड पेट्रोल पंप असेल ग्रँड कन्स्ट्रक्शन कंपनी असेल आणि आता ग्रँड ट्रॅक्टर्स याच्या माध्यमातून या शहर तालुक्यामध्ये आपण नवीन उद्योग व्यवसायाला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे अतिशय चांगल्या प्रकारे हे उद्योग व्यवसाय चालत आहेत या सर्व उद्योगामध्ये मिळून किमान चारशे पन्नास ते पाचशे तरुण आणि तरुणींना या ठिकाणी आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे या ग्रँड ट्रॅक्टरच्या माध्यमातून पंढरपूर शहर तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मदतच होणार आहे अतिशय अल्पदारामध्ये तसंच थेट कर्ज पुरवठ्याची या ठिकाणी आपण सोय करण्यात आलेली आहे ज्यांना ज्यांना ट्रॅक्टर्स घ्यायचे आहेत त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ताबडतोब कर्जाची उपलब्धता करून त्याच दिवसामध्ये ट्रॅक्टर देण्याची व्यवस्था देखील त्या ठिकाणी करण्यात येणार आहे त्याचबरोबर शासनाच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना असतील त्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्या ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी मदत करता येतील त्या सर्व गोष्टींची मदत देखील त्या ग्रँड ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण करणार आहोत